तर माझ्या मनात एक प्रश्न येते की इमानदार बापाच्या पोटी गांडू अवलाद आलेली आहे. कारण आम्ही तेरा हजारांनी तूर विकली, आम्ही बारा चौदा हजारांनी कापूस विकला, आठ हजार रुपयांनी सोयाबीन विकलं, आम्ही हरभरा आठ हजार नऊ हजार दहा हजार रुपयांनी विकला. आत्ता आमचा हरभरा बाजारात येऊन राहिला आणि सरकारने सत्याऐंशी लाख टन हरभरा हा ऑस्ट्रेलियावरून आयात केला. वाढतील का तुमचा भाव? कोणत्याच परिस्थितीत वाढू शकत नाही. आणि आयात करायची परवानगी मुठभर लोकांना दिली.
झाला की असं टिक दाबतं, सेव्ह करता.
तुम्ही आयात करता का? तुम्ही पिकवता.
आपला स्टोरेजही भरू शकते.
आणि हे सर्व करत असताना हा नंगा नाच, हा माझ्या बापासोबत करत असले होत असलेली थट्टा, त्याचा होत असलेला अपमान, इथली व्यवस्था, इथले राजकीय पक्ष सातत्याने तुमच्यासोबत लांड्या लबाड्या करतात आणि आपण शांततेने जर पाहत असू तर आपलंही कुठेतरी चुकून राहतं. म्हणजे लोकसभेची निवडणूक आली, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दोघांनी गॅरंटी दिली होती. बोले मोदी की गॅरंटी, दुसरा म्हणे राहुलच्या पाच गॅरंटी. इलेक्शन संपलं, ज्याला निवडून यायचं ते निवडून आले. मोदीची गॅरंटी मोदीवाले विसरले, राहुलची गॅरंटी राहुलवाले विसरले. मग विधानसभेच्या निवडणुका लागल्या. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मूर्तिजापूरमध्ये देवेंद्र फडणवीस नावाचा एक माणूस आला. ओळखता का देवेंद्र फडणवीसला? ओळखता ना? त्याचं त्याचं नाव आहे फसनवीस. त्याचा मूळ धंदा आहे लोकांना फसवणे. हा त्याचा पिढीजात धंदा आहे, त्याचा बाप पण हेच करत होता. कारण दोन हजार अठराच्या आंदोलनामध्ये जेव्हा आम्ही आंदोलनाला बसलो, तीन दिवस आंदोलनात होतो, आम्हाला लेखी आश्वासन दिलं होतं देवेंद्र फडणवीसनी की दीड महिन्यामध्ये तुमच्या सर्व मागण्या मान्य करू. त्याच्यात सोने तारण कर्ज माफ करायचं होतं, त्याच्यात संपूर्ण कर्जमाफी होती, त्याच्यात भावांतराची योजना होती. पण दीड महिन्यानंतर अकोल्यात आला तर सर्वात पहिले काही केलं असेल तर आम्हाला जेरबंद करून जेलमध्ये टाकलं की हे आले तर हे दांगडो करतात म्हणून यायले सभेत येऊ नका. धरून उचललं. गाडीत बसायचा नकार दिला तर घराच्या भोवती चारशे पोलीस लावले. म्हणजे चारशे पोलीस जसे आम्ही नक्षलवादी आहे, आतंकवादी आहे, आम्ही खून करतो, आम्ही रेप करतो.